रामकृष्ण हरे. सज्जन हो, संत एकनाथ महाराज यांच्या हरिपाठावर आपण विवरण करीत आहोत. आजचा क्रमांक 5 असा अभंग आहे. नामा बिन मुख सर्पाचे ते बीळ. नाथ महाराज म्हणतात की नाम जर घेतलं नाही ना तर तोंड हे सापाचं बीळ आहे. नामा बिन मुख सर्पाचे ते बीळ, जेव्हा नव्हे काळ सर्प आहे. आणि जीभ त्या बिळातला साप आहे, म्हणजे नागिन आहे. हा, जर त्या जिभेने हरिनाम घेतलं नाही तर जीभ ही नाग आहे, सर्पीन आहे. आणि ते जे बीळ आहे त्या बिळात राहणारी ती नागिन आहे आणि तोंड हे त्याचं बीळ आहे. आणि वाचा म्हणजे बोलणं, वाचा नव्हे लाव जळो त्याचे जिणे, यातना भोगणे यमपुरी. वाचा नव्हे लाव, आणि जी वाचा जी आहे ना बोलणं, तर ती लाव आहे असं म्हणतात. लाव म्हणजे डाकेन, हा राक्षसी नाही ती, खोचट बोलणारी अशी ती आहे, लाव डाकीन. जळो त्याचे जिणे, वाचेने जर तो चांगला बोलला नाही, ओव्या गाण्याच्या ऐवजी शिव्याच देत सुटतो. जळो त्याचं जिणं असं नाथ महाराज म्हणतात. जळो त्याचे जिणे, आणि त्याला परिणाम काय भोगावा लागेल? यातना भोगणे यमपुरी. इथे जरी त्याला फेडावं लागलं नाही तरी त्याला यमपुरीत त्या यातना भोगाव्या लागणार. हरिविन कोणी नाही सोडविता. मग तिथे यमपुरीमध्ये यातना भोगीत असताना तिथे हरीशिवाय दुसरा कोणीही सोडवू शकत नाही. पुत्र बंधू कांता संपत्तीचे, तिथे वसिला चालत नाही, तिथे कुठला दुसरा जामीन चालत नाही, फक्त एक हरिनामच तिथे आपल्याला सोडवू शकतं. पुत्र सोडवू शकत नाही, बंधू सोडवू शकत नाही, कांता म्हणजे पत्नी आणि संपत्ती तिथे काय मॅनेज होत नाही आहे, तिथे भोगावंच लागणार, फक्त हरीच आपल्याला सोडू शकतो. अंतकाळे कोणी नाही बा सांगाते. शेवटची वेळ जी आहे ते आपल्या हरिनामापर्यंत गेली पाहिजे. आणि शेवटी अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही, तिथपर्यंत नाम मुखावाटे आलं पाहिजे आणि मगच आपल्याला स्वर्गसुख सोपं होईल.
हे कशाने होईल सगळं? नाथ महाराज म्हणतात, साधोच्या संगती हरी जोडे. आता हरी जर प्राप्त करायचं असेल, हरिनामाची जर गोडी लागायची असेल, जिभेला गोडी लावायची असेल, तर आपणाला सत्संगती फार आवश्यक आहे. तेव्हा सत्संगतीमुळे हा सगळा छंद लागतो आणि तो छंद आपल्याला भवबंधनातून पलीकडे नेतो. कोटे कोळे तारी हरी अक्षरे दोन्ही, दोनच अक्षरे आहेत हरी, कोटी कुळांचा उद्धार होतो. एका जनार्दनी पाठ केली. आणि म्हणून एकनाथ महाराज म्हणतात ती हरिहरी अक्षरे मी पाठ केली, म्हणजे माझा जिभेचा तो पाठच बनलेला आहे, नित्य पाठ बनलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे की बाबा रे, हरिनामाशिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही. आणि नाम घेण्यासाठी जे हे मुख दिलेलं आहे ना, तर हे देवाने नाव घेण्यासाठी मुख्य दिलेलं आहे. अन्न आपण खातो, रस चाखा, षडरस आहेत, साहित्यातले नवरस आहेत, हे वाणीने बोला, हे सगळं आहे. पण मुख्य नाथ महाराजांचं पहिल्या चरणात असं म्हणणं आहे, नामाविन मुख सर्पाचे ते भीळ. नाम जर घेतलं नाही ना, तर मग हे मुख सर्पाचं भीळ आहे. एक कबीरांचा अभंग आहे, पद आहे, कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया. कबीरजी म्हणतात, अरे जे तोंड म्हणजे मुख दिलेलं आहे ना भगवंताने, तर किस लिए दिया? राम भजन को दिया, राम भजन के लिए दिया है. लख चौऱ्याऐंशी फेरे फिर कर, लख चौऱ्याऐंशी फेरे फिर कर, सुंदर नर तनु पाया, कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया. आणि म्हणून सज्जन हो, तोंडाचा म्हणजे वाणीचा चांगला वापर करा. वाणी जर शास्त्रयुक्त पद्धतीने आपण वापरली तर ती शास्त्र बनते, प्रत्येक शब्द शास्त्र बनतो. आणि जर चुकीचं वापरली शब्द तर तो शस्त्र बनतो आणि माणसं पुढचे दुखवतात, शत्रू बनतात. आणि म्हणून वाणी ही सर्वात मोठी परमेश्वराची देणगी आहे आणि ती देणगी आपल्याला दिलेली आहे, तिचा योग्य वापर करा, असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे. हा अभंग इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत रहा, वाटेत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरे.